नमस्कार, Shubh vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आज आपण रव्यापासून बनवलेल्या ज्या शेवया असतात तर त्याचे आपण खीर बनवणार आहोत. इथे मी शेवया घेतलेल्या आहेत आणि इथे बदाम मी ठेचून घेतलेले आहेत, बाकीचे ड्रायफ्रूट्स घेतलेले नाहीत. आणि बदाम मी एक तासभर भिजत घातलेले होते आणि नंतर ना ठेचून घेतलेले आहेत. जर तुम्ही भिजत नाही घातले तरी देखील चालेल, परंतु मी भिजत घातलेले होते जरा थोडेसे ते नरम पडतात म्हणून. तर आता इथे आपण पातेल्यामध्ये शेवया आणि ते बदाम त्याच्यामध्ये घातलेले आहेत आणि तूप घालून आपण त्याच्या त्याला चांगलं आपण परतून घेऊया कमी गॅसवरती. तर आता आपण तूप घातलेलं आहे आणि गॅस कमी ठेवलेला आहे आणि आपण आता चांगलं मंद आचेवरती परतून घेणार आहोत. तर आता आपलं इथे परतून झालेले आहे शेवया. तर त्याच्यामध्ये आपण दूध घालूया. दूध तुमच्या अंदाजानुसार, तुम्हाला घट्ट खीर हवी असेल तर कमी घाला, जा जरा थोडीशी अशी नॉर्मल हवी असेल तर जास्त घाला. तर इथे दूध घातल्यानंतर मी नंतर थोडे दोन चमचे तूप घातलेले आहे. ज्यावेळेस शेवया भाजत होतो त्यावेळेस देखील आपण तूप घातलेलं होतं, परंतु अजून थोडंसं तूप घालायचं. इथे मी साखर घातलेली आहे. साखर साखर साधारणतः दोन वाट्या घालायच्या. दोन वाट्या साखर घालून झाल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये घालूया वेलची पूड. आणि वेलची पूड घालत असताना तुम्ही जायफळ थोडंसं खिसून घातलं तरी देखील चालेल, खूप छान चव येते जायफळमुळे. मी इथे घातलेलं नाही, पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. तर आता आपलं सगळं घालून झालेलं आहे. आता आपण एक उकळी आणलेली आहे खिरीला. तर आता उकळी आणल्यानंतर आपण कमी गॅसवरती ही खीर शिजून देऊया. तर इथे बघा आपली खीर ही शिजून तयार झालेली आहे. खूप छान लागते ही खीर, तुम्ही देखील नक्की करून बघा. चपाती बरोबर वगैरे खूप छान लागते. असे जरी खायचे असेल तरी देखील छान लागते. तर जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.